भारत pakistan युद्धाचा परिणाम, आता सोनं होणार 2 दिवसात 2 लाख रुपये तोळा. भारत आणि pakistan मध्ये प्रचंड तणाव निर्माण झालाय, युद्ध परिस्थिती निर्माण झाली. आता त्याचा थेट परिणाम सोन्याच्या भावावर होणार. काही तज्ज्ञांच्या मते सोनं आता 2 लाख रुपये प्रति तोळा होणार. आता हा सोन्याचा भाव अचानक कसा वाढू शकतो? कोणत्या तारखेला सोनं 2 लाख रुपये तोळा होणार? हे कधी आणि कसं शक्य आहे? यामागं काय कारण आहेत? आता तुम्ही अर्जंट पहा. आता तुम्हाला जर सोनं खरेदी करायचं असेल की ते तुम्ही आता खरेदी करायला पाहिजे की नंतर खरेदी करायला पाहिजे, सविस्तर जाणून घेऊयात. भारत pakistan मध्ये pahalgam मधील दुःखद घटनेनंतर युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली. यामुळे सोन्याच्या भावामध्ये खूप मोठा उतार चढाव पाहण्यात येणार आहे. जगात जेव्हा युद्धाची परिस्थिती निर्माण होते किंवा युद्ध सुरू होते त्यावेळेस सोन्याचे भाव प्रचंड वाढले. आज सोन्याचे भाव जवळपास 1 लाख रुपये तोळा आहेत. आता हेच भाव 2 लाख रुपये तोळा होऊ शकतात. याची तारीख देखील जाहीर झालेली आहे. मागील काही वर्षामध्ये सोन्याने विक्रमी दर गाठले आहेत. 2019 मध्ये सोन्याचा तोळ्याचा भाव 37 ते 40 हजार रुपये होता. नंतर करोना काळात 2020 मध्ये सोनं एकदम 55,000 रुपयापर्यंत गेलं. त्यानंतर 2021 मध्ये भाव उतरलं, पण 2022 मध्ये जेव्हा रशिया आणि युक्रेनचं युद्ध झालं तेव्हा पुन्हा सोन्याने जोर धरला. सोन्याचा भाव त्यावेळेस 60 ते 65 हजार रुपये दरम्यान गेला. 2025 मध्ये सोनं पुन्हा उच्चांकी गाठत आहे. 6 महिन्यामध्ये सोन्यात तब्बल 20% वाढ पाहायला मिळाली. गेल्या 5 वर्षात सोन्याचा भाव 90% अधिक वाढलाय, म्हणजे दुप्पट झालेला आहे. भारत pakistan च्या तणावपूर्ण परिस्थितीमुळे शेअर मार्केटमध्ये देखील त्या ठिकाणी घसरण झालेली आहे. 4% शेअर मार्केट देखील घसरलं आहे. या शेअर मार्केट जेव्हा घसरतं त्यावेळेस जे आहेत गुंतवणूकदार सोन्यामध्ये गुंतवणूक करतात. त्यातच या युद्धामुळे, युद्ध परिस्थिती निर्माण झाल्यामुळे रशिया, चीन, काही युरोपियन देश तसेच अमेरिका यांनी देखील भारतावर काही निर्बंध लावले जाऊ शकतात. त्यामुळे आपल्या व्यापारावर, निर्यातीवर परिणाम होऊ शकतो आणि कंपन्यांचं उत्पन्न घटलं की शेअर मार्केट घसरल्यामुळे गुंतवणूकदार सोन्याकडे धाव घेऊ शकतात. मग केव्हा होणार सोनं 2 लाख रुपये तोळा? तुम्ही आता सोनं घ्यायचं की नाही? काय आता कशा पद्धतीनं सोन्याचं जे आहे ते होणार आहे? पहा, सरकारची जी पद्धत आता चालू आहे की तू म्हणाल या सोन्याचा भाव असा अचानक कसा वाढेल? तर पहा, युद्ध आणि सोन्याचा भाव याचा खूप जवळचा संबंध आहे. दोन देशात जेव्हा युद्ध सुरू होतं की युद्धाची परिस्थिती सुरू होते ते तेव्हा सगळ्यात आधी शेअर बाजार कोसळतो आणि शेअर बाजार कोसळला की मोठ्या मोठ्या कंपनीचे शेअर्स पडतात आणि गुंतवणूकदार आपला शेअर बाजारातला पैसा काढून तो सोन्यामध्ये गुंतवण्याचा प्रयत्न करतात. आता पहा, ज्यावेळेस भारत pakistan मध्ये जर संघर्ष वाढला तर याचे पडसाद आंतरराष्ट्रीय स्तरावर वाढतील आणि बाकीचे देशही मोठा निर्बंध लावू शकतात आणि ज्यामुळे शेअर मार्केट एकदा पडायला सुरुवात झाली का सोन्याचा भाव वाढणार. आता नेमकं केव्हा 2 लाख रुपये तोळा सोनं होणार?
तुम्ही कधी खरेदी करायचंय? पहा, जे काही अनुभवी लोक आहेत तर त्यांच्याकडूनही सांगितलं गेलंय आणि इतिहासाने देखील वारंवार सिद्ध केलं आहे की जेव्हा अनिश्चितता येते, जगामध्ये कुठल्याही प्रकारची अनिश्चितता येते, मग युद्ध असेल, महामारी असेल किंवा दोन देशामधला तणाव असेल, तर त्यावेळेस सोनं खरेदी करणं किंवा सोन्यामधली गुंतवणूक सुरक्षित मानली जाते. आता भारत हा देश जगाच्या पृथ्वी तलावर सगळ्यात विकसित त्या ठिकाणी एक विकसनशील सगळ्यात चांगला प्रगल्भ देश असल्यामुळे, भारताची अर्थव्यवस्था खूप मोठी असल्यामुळे भारत देखील जगाच्या एक याच्यावर जर बघितलं तर खूप मोठं त्याचं स्थान आहे. त्यामुळे भारताच्या जर युद्ध जर जाहीर केलं तर पूर्ण जगाची जी आर्थिक व्यवस्था बिघडून जाणार आहे आणि मग त्यामुळे सोनं खरंच 2 लाख रुपये तोळा होऊ शकतं का, हा त्या ठिकाणी एक प्रश्न निर्माण होत आहे. सोनं ज्यावेळेस आता आपण जर पूर्वी बघायला गेलं तर काय आलंय, सध्या भारत आणि पाकिस्तानच्या दरम्यान जी pahalgam जी घटना आहे तर त्या घटनेमुळे तणाव निर्माण झालाय. आता पहा, भारत सरकारकडून तातडीनं बैठका बोलवले जात आहे. संरक्षण खातं, गृह मंत्रालय आणि आपलं जे आर्मी आहे तर त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यामध्ये युद्ध सदृश हालचाली सुरू झाल्या आहेत. भरपूर न्यूज येत आहे व देशाच्या सुरक्षेसाठी मोठे निर्णय घेतले जाऊ शकतात. आत्ताच काल परवा पाकिस्तानचं पाणी देखील बंद करण्याचा जो करार आहे तर तो देखील आता झालेला आहे. मग सोन्याचा जो अचानक भाव आहे तो कशा पद्धतीने वाढेल, कोणत्या तारखेला सोनं 2 लाख रुपये होणार? कारण की जे गुंतवणूकदार आहेत बघा, आपल्या गुंतवणुकीचं संरक्षण करण्यासाठी सोनं आता विकत घेणार आहे, ज्यामुळे सोन्याची मागणी वाढणार आहे आणि मागणी वाढली अर्थातच भाव त्या ठिकाणी वाढत असतो. आता जर आपण बघितलं तर शेअर मार्केट देखील ज्या दिवशी तणाव निर्माण झाला होता त्या दिवशी 4% घसरण झालेली आहे. आता पहा, जवळपास हे कशा पद्धतीने होईल. आता बघा, सध्याची परिस्थिती जर बघितली आपण तर सोन्याचा भाव हा 99,000 ते 1 लाख रुपये तोळा प्रति तोळाच्या आसपास त्या ठिकाणी हे असणार आहे. मग आता जर ही जी युद्धाची परिस्थिती आहे ती जर आपण बघायला गेलं तर ही भारत आणि पाकिस्तानमध्ये जर युद्ध जरी होऊ शकलं किंवा याच्यामध्ये काही निर्बंध जर भारत सरकारने लावले तर जो आंतरराष्ट्रीय व्यापार आहे बघा, आता मुळातच जसं आपलं भारताने त्यांच्यावर निर्बंध लावले तसे पाकिस्तानने देखील लावलेले आहे. 48 तासात पाकिस्तानमधल्या भारतातल्या नागरिकांना बाहेर काढायला सांगितलेलं आहे. तसेच त्याही देशाने पाकिस्तानने त्या ठिकाणी भारतातल्या नागरिकांना तिथून जायला सांगितलेलं आहे. सगळ्या प्रकारचे व्यापार आहेत. त्याबरोबर तिथे असंही सांगितलं की तिकडे जाणाऱ्या ज्या एअरलाईन्स कंपन्या आहेत, भारताच्या विमान कंपन्या आहेत, तर त्यांना देखील त्या ठिकाणी पाकिस्तानमध्ये आता प्रवेश नाही आहे. तर त्यामुळे नक्कीच त्या ठिकाणी एक मोठ्या प्रकारचा फटका होऊ शकतो. आता इतिहासातली उदाहरणं आपण बघणार आहोत आणि 2 लाख रुपये नेमकं कधी सोनं होईल याच्याविषयी थोडीशी माहिती घेऊयात. आता पहा, 1911मध्ये, लक्षपूर्वक पहा, 1911मध्ये गल्फ वॉर झालं होतं, तर त्यावेळेस सोनं जवळपास 25% वाढलं होतं. 1911ची गोष्ट आहे. त्यानंतर 2008मध्ये आर्थिक संकट म्हणजे एक प्रकारची मोठी आर्थिक मंदी जगभरात पसरली होती, त्यावेळेस सोन्याचा भाव 30% वाढला होता. आणि 2020मध्ये जगातली सगळ्यात मोठी महामारी म्हणजे कोविड महामारी आली होती, तर त्यावेळेस सोनं 30 ते 40% वाढलं होतं. आता सध्या भारत पाकिस्तानच्या तणावपूर्ण पार्श्वभूमीवर सोनं प्रचंड वाढू शकतं, कारण की आता केंद्र सरकारही सतर्क आहे. पंतप्रधान कार्यालयामध्ये दैनंदिन बैठका सुरू आहेत. संरक्षण दल देखील तयारीच्या सर्वोच्च टप्प्यावर आहे.
ही युद्धजन्य परिस्थिती पुढे सरकली तर गुंतवणूकदार सोन्यामध्ये प्रचंड गुंतवणूक करतील आणि मग सोनं 2 लाख रुपये तोळा होण्याची शक्यता आहे. आता पण हे कधी होणार, कशा पद्धतीनं सोन्याचं जे आहे हे होऊयात. आता महत्त्वाच्या प्रश्नाकडे आपण त्या ठिकाणी येणार आहोत. आता पहा, pahalgam प्रकरण झालेलं आहे, त्यानंतर तणाव वाढला, भारत सरकारने काही निर्बंध लावले, पाण्याच्या संदर्भातला जो जुना करार होता त्या कराराला स्थगिती लावली आणि मग यामुळे रशिया असेल, रशियाने देखील त्या ठिकाणी त्यांचे तिथे असणारे दूतावासमधले जे अधिकारी आहेत तर त्यांनाही काही सूचना केल्यात. तर भारत pakistan या दोन्ही देशांबरोबर संबंधित असणारे तिसरे जे देश आहेत तर त्यांनी आता थोडंसं याबरोबर एक थोडीशी सेफ भूमिका घ्यायला सुरुवात केली आहे. मग आता लक्षात येणं खूप हे आहे की ही 2 लाख रुपये तोळा होण्याची जी शक्यता आहे ती टोकाची शक्यता आहे. म्हणजे आता पहा की अत्यंत गंभीर आणि अभूतपूर्व परिस्थितीवर अवलंबून आहे. म्हणजे अगदीच खरोखर युद्ध सुरू झालं, लक्षपूर्वक पहा, खरोखर जर युद्ध सुरू झालं, आता हे कधी होऊ शकतं, खरोखर जर युद्ध सुरू झालं आणि ते युद्ध जर दीर्घकाळ चाललं तर याचे आर्थिक परिणाम खूप विनाशकारी ठरतील. शेअर बाजार कोलमडला जाईल, रुपयाचं मोठं अवमूल्यन होईल, आंतरराष्ट्रीय स्तरावर मोठे आर्थिक निर्बंध लावले जातील. कारण की ज्या दोन देशात त्या ठिकाणी युद्ध सुरू होतं त्या देशाबरोबर कोणी फारसा व्यापार करत नाही, त्यांची आयात निर्यातीवर भरपूर निर्बंध येत असतात आणि मग हे निर्बंध आले की आपल्या देशातल्या ज्या कंपन्या आहेत त्यांच्यावर प्रॉब्लेम होणार, त्या कंपन्यांचा प्रॉब्लेम झाला की शेअर मार्केटवर परिणाम होणार आणि एकंदरीत रुपयाचं अवमूल्यन म्हणजे रुपयाची व्हॅल्यू कमी होईल, डॉलरची जी आहे ती किंमत वाढेल आणि कदाचित हे जर युद्ध बराच काळ चाललं तर सोन्याची मागणी इतकी वाढेल की सध्याच्या पातळीपेक्षा म्हणजे जे सोन्याचा भाव आज 1 लाख रुपये तो दुप्पट काय किंबहुना तिप्पट देखील होऊ शकतो, अशी देखील शक्यता याच्यामध्ये नाकारता येत नाही. कारण की त्यावेळेस फक्त सोनंच गुंतवणुकीचं साधन राहतं, सोन्यालाच त्यावेळेस प्रचंड व्हॅल्यू येत असते, त्याच्या व्यतिरिक्त लोक दुसरं काहीच खरेदी त्या ठिकाणी गुंतवणूक म्हणून करत नाही. त्यामुळे ह्या परिस्थितीमुळे देखील सोन्याचा भाव त्या ठिकाणी वाढलेला पाहायला आपल्याला त्या ठिकाणी मिळू शकतो. तर हा जो व्हिडिओ आहे तर हा माहिती आणि विश्लेषण देण्यासाठी बनवलेला आहे. ही कोणताही गुंतवणुकीचा सल्ला नाही. सोन्यामध्ये किंवा इतर कोणत्याही मालमत्तेत गुंतवणूक करण्यापूर्वी आपण स्वतःचा अभ्यास करा आणि शक्य असल्यास आर्थिक सल्लागारांचा सल्ला घ्या. युद्धाची परिस्थिती आणि त्याचे परिणाम अत्यंत अनिश्चित असतात आणि कुणीही 100% अचूकपणे सांगत नाही. मग आता तुम्हाला काय वाटतं, भारत pakistan युद्धाची शक्यता किती आहे? सोनं खरंच 2 लाख रुपये तोळा होईल का? तुमचे विचार आम्हाला खाली कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणी परिवारासोबत शेअर करायला विसरू नका आणि अशाच विश्लेषणासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.